माझ्या आठवत नाही.
Hi, hello, good morning. आज मस्त अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आज आहे संडे. तर आज रविवार असल्यामुळं काय करायचं काय करायचं म्हणून आम्ही म्हटलं की चला सिद्धटेक गणपतीला जाऊन येऊयात. तर आम्ही गणपतीला जाण्यासाठी निघालो होतो. तर पाहूयात. तर आम्हाला भूक लागली होती म्हणून आम्ही इथे जेवण करण्यासाठी थांबलो होतो. गारवा हॉटेल आहे, व्हेज गारवा हॉटेल. मग इथे जेवण करण्यासाठी थांबलो होतो. तर पाहू शकता, हा जो बारव आहे हा एकदम जुना बारव आहे बरं का, आणि किती मोठा आणि अगदी खोल आहे. तर पाहू शकता. नंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही सिद्धटेकला गणपतीच्या दर्शनाला जाण्यासाठी निघालो.
धावणी आला हो
पाहू शकता, आता मंदिराच्या जवळजवळ आलेलो आहोत.
खडकात केलं खोदकाम, खडकात केलं खोदकाम, दगडात मंडपी खांब, दगडात मंडपी खांब, वाघ सिंह हत्ती लई मोठ, दगडात भव्य मुखवट, गणेश माझा पुत्र कावा ध्यास पार्वतीचा.
इकडे बघ, इकडे इकडे पाणी आहे, हे पाणी आहे. इकडे बघ, इकडे बघ, इथं कुंडाच्या पाण्यावर इथं बघ, पाणी आहे ना अनुवय. पाण्याच्या वरती किती आहे? 1000 लाख 1 कोटी, 1000 लाख 1 कोटी प्रेडिक्ट करा, एवढे पैसे पण नसते.
अरे दगड माती रूप देवाचं लेख
ते पण होडी होडी
अष्टविनायका तुझा महिमा कसा.
मग होडी म्हणजे बोट असते ना,
होडी म्हणजे ना
माहिती का तुला? ए मस्त चांगलं चाललं.
आपण बसायचं बोट गणपती राया, सातवा गणपती राया, सातवा गणपती राया.
जाऊ ना, जाऊ जाऊ जाऊ, येताना जाऊ. मला मदत केलं तुझ्या कपाला.
महड गावात
जायचं का आपल्याला बोट बसायला?
वरद विनायकाचं गीत एक मंदिर,
जायचं बोट बसायला? जायचं.
मंदिर साधं सुध सारखं कौलारू घर,
आणि बघ मंदिर आलं, मंदिर आहे
घुमटाचा कळस सोनेरी, नक्षी नागाची, कळसाच्या वर, कळसाच्या
बघ. ID card काढून बाईका. पप्पा मला घालायचं होतं. घेतात का म्हणा? मला घ्यायचं का ते? नाही घ्यायचं. घ्यायचं. पप्पा नाही घ्यायचं ना?
नाही घ्यायचं.
हा. आता म्हणते घ्यायचं ते. हा. का नाही घ्यायचं अन्वय?
सपनात भक्ताला कळ, देवळाच्या माग हाय तळ, मूर्ती किंवा कन्या प्रसन्न मंगल मूर्ती हो.
काय अन्वय दिसतंय तिथं बंदूक पोलिसांची. आता लावते की आता पुन्हा जाण गाडीची.
बघा आत बघ किती दुकान आहे.
दानाला विनायकाची पूजा कराया येती हो जी जी र जी जी.
आत बघ किती दुकान आहे.
तर पाहू शकता हे आहे गणपतीचं प्रवेशद्वार. तर आम्ही प्रवेशद्वारमधून आतमध्ये आलेलो आहोत. तर हे पाहू शकता आतमधला व्ह्यू आहे सगळा. सकाळी सकाळी लवकर गेलो त्यामुळे गर्दी थोडी कमी होती बरं का, कारण संडे असल्यावरती खूप गर्दी राहते मंदिरामध्ये. पण आम्ही सकाळी सकाळी लवकर गेल्यामुळे गर्दी खूप कमी होती, त्यामुळे आमचं दर्शन वगैरे पण व्यवस्थित झालं. तर पाहू शकता आम्ही चाललोय मंदिरामध्ये आत दर्शनाला. हे मंदिराचा बाहेरचा कलश, म्हणजे एक सुरुवातीची कमान असते ती, आणि त्याच्यानंतर जे आहे ते इथं लिहिलेले आहे चिंचवड देवस्थान ट्रस्ट, श्री सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक. तर चला मग आतमध्ये दर्शनासाठी चाललेलो आहोत.
आतमध्ये नाहीये.
कोणत्याही मंदिरात दर्शनासाठी जा, खूप प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वातावरण राहतं.
हा ना, चल.
पाहू शकता गणपतीची मूर्ती किती छान दिसत आहे, सिद्धिविनायक. तर आमचं आतमधली शूटिंग जी आहे ती त्यांनी घेऊन नाही दिली बरं का, त्यामुळं दर्शन वगैरे झालं, थोड्या वेळ बाहेर सभा मंडपामध्ये बसलो आणि त्याच्यानंतर आलो बाहेर. तर हे पाहू शकता बाहेर येतानाचा व्हिडिओ आहे. तर साहेब मी आरवानवर येत आहे. तर माझा भाऊ होता सोबत, तर त्याने व्हिडिओ घेतलेला आहे आमचा.
सँडल घाल तुझा खाली बसून. दे इकडे तू.
तर त्याच्यानंतर इथं ज्योतिषशास्त्र म्हणून शास्त्रे बसलेले आहेत. तर त्यांच्याकडे ह्या अंगठ्या वगैरे पाहिल्या आणि तिथं ट्राय केलं ह्यांनी घेण्यासाठी, पण त्यांना काय आवडलं नाहीत. तर त्यानंतर आम्ही मुलांना खेळणी वगैरे घेण्यासाठी फिरत होतो. तर मुलांना इथं खेळणी वगैरे घेतल्या आणि मी पण स्वामींसाठी वस्त्र वगैरे पाहत होते, गणपती बाप्पांना स्वामींना हे चौरंग वगैरे पाहत होते. तर एक दोन चौरंग घेतले मी आणि इथं मुलांना गाड्या वगैरे घेतल्या. तर पाहू शकता त्याच्यानंतर माझा मावस भाऊ, मावस बहीण, दाजी, आजी, आजी आणि माझ्या मावस बहिणी हे सगळे दाजीने नवीन गाडी घेतली म्हणून मंदिरात दर्शनासाठी आले होते. तर हे पाहू शकता, हे दोघं माझे भाऊ आहेत आणि इथे रस पिण्यासाठी सगळे थांबले होते. तर हे आजी आणि ह्या माझ्या तीन मावस बहिणी आहेत. तर नंतर इथं आम्ही रस वगैरे पिलो आणि निघालो परतीच्या प्रवासासाठी. तर पाहू शकता, हे नदीपात्र आहे सिद्धटेकचं, किती मोठं नदीपात्र आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.